अलिबाग शहराला लागून असलेल्या कुरुळ गावातील टेकडीवर रविवारी मध्यरात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. कुरुळ गावातील राजू मगर व जितू मगर या सख्ख्या भावांमध्ये जागेचा वाद होता. या वादातून राजू मगर यांनी आपल्या भावाचा काटा काढण्याचे ठरविले. त्यानुसार त्याने निलेश वाघमारे व अन्य अजून एक जण यांना सोबत घेतले. या तिघांनी रविवारी रात्री 12:15च्या दरम्यान टेकडीवरून येणाऱ्या सागर पाटील व गौरव भगत यांच्या वाहनांच्या मध्ये आपली ॲक्टिवा MH 06 BL 449 मध्येच थांबून त्यांच्यावर पिस्तुलाने गोळीबार केला. त्यानंतर मारेकऱ्यांनी स्वतःचे वाहन तेथेच टाकून पलायन केले. या हल्ल्यात सागर पाटील यांच्या पाठीमागे व छातीच्या ठिकाणी गोळ्या लागल्या, तर गौरव भगत यांच्या उजव्या छातीत गोळी लागून गंभीर जखमी केले. या दोघांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात दाखल केल्यानंतर सागर पाटील यांनी प्राण सोडला, तर गौरव भगत यांना पुढील उपचारासाठी मुंबईत हलविण्यात आले आहे. मात्र मारेकऱ्यांनी केलेला हा हल्ला राजू मगर यांचा भाऊ जितू मगर यांच्यावर करायचा होता. मात्र जितू मगर ऐवजी त्यांनी सागर व गौरव यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सागर यांचा हकनाक बळी गेला असून गौरव हा गंभीर जखमी झाला आहे. जितू मगर हा गौरव व सागर यांच्या वाहनाच्या मागून आपल्या वाहनावर येत होता. सागर व गौरव यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर जितू मगर यांनी मारेकऱ्यांपैकी निलेश वाघमारे यांना पळताना पकडून ठेवले, तर दोन जण मारेकरी फरार झाले आहेत. निलेश वाघमारे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोन फरार आरोपींचा तपास सुरू केला आहे. या गुन्ह्याबाबत उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर गुन्हा घडलेल्या घटनास्थळी पोलिसांनी जाऊन पंचनामा केला असून पुढील तपास अलिबाग पोलीस करीत आहेत. Sahaj Samachar करिता राजेश भोस्तेकर, अलिबाग.